नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आंबेघरतर्फे कुडाळ येथील बौद्ध वस्तीतील अतिक्रमण तात्काळ हटवून हक्काचा रस्ता द्या, जिल्हाध्यक्ष किरण बगाडे. आंबेघरतर्फे कुडाळ तालुका जावली येथील बौद्ध वस्तीवर अन्याय होत असल्याचा ठपका ठेवत महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं गटविकास अधिकारी साहेब जावली तालुका जावली व तहसीलदार साहेब जावली यांना निवेदन देण्यात आले. जिल्हाध्यक्ष किरण बगाडे यांनी अतिक्रमण तात्काळ हटवून दहा फुटी रस्ता मोकळा करून द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. बगाडे यांनी सांगितलं की स्वातंत्र्याला सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाली असली तरी आंबेघर येथील बौद्ध वस्ती मात्र आजही पारतंत्र्यात आहे. शासनाच्या जनगणनेमध्ये चुकीची आकडेवारी नोंद झाल्यामुळे बौद्ध वस्तीच्या विकास कामांना खीळ बसली आहे. प्रत्यक्षात येथे एकशे अठ्ठावीस मतदार असूनही लोकसंख्या दाखविल्यातील त्रुटींमुळे वस्तीला न्याय मिळत नाही. सुतार यांच्या घराच्या कोपऱ्यापासून वस्तीपर्यंत जाणाऱ्या रस्त्याची ग्रामपंचायत नोंद आहे. काही वर्षांपूर्वी शासकीय फंडातून या दहा फुटी रस्त्यावर खडीकरणही करण्यात आलं होतं. मात्र सद्यस्थितीत काही सर्वे नंबरधारकांनी रस्ता करण्यास हरकत घेतल्यानं वस्तीला जाणारा मार्ग अडवला गेला आहे. याशिवाय दोन्ही बाजूच्या भोगवटाधारकांनी केलेल्या अतिक्रमणामुळे वाहतुकीत गंभीर अडचणी निर्माण होत आहेत. रस्ता नसल्यामुळे पेशंटला वेळेवर दवाखान्यात नेता येत नाही. तसेच अंत्यविधीच्या वेळी ग्रामस्थांना तारेवरची कसरत करावी लागते, अशी संतप्त भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे. पंधरा दिवसात रस्त्याचा प्रश्न मार्गी लागला नाही तर महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं बौद्ध वस्तीतील सर्व कुटुंबियांसह प्रशासनाविरोधात तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा जिल्हाध्यक्ष किरण बगाडे यांनी दिलाय. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, विशेष प्रतिनिधी नौशाद सय्यद, महाबळेश्वर, सातारा.
मी किरण बगाडे, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष संजय भैया सोनवणे यांच्या आदेशाने आज माननीय तहसीलदार साहेबांना आंबेघर तर्फे कुडाळ, तालुका जावलीमधले गाव आहे, त्या गावामध्ये आमच्या बौद्ध वस्तीमध्ये माझ्या माहितीनुसार एक एकशे तीस ते एकशे पंचवीस मतदान आहे. पण दोन हजार अकराच्या जनगणना जी झाली त्या जनगणनेमध्ये चुकीच्या नोंदीमुळे आज एकशे तीस मतदान असताना बी दाखला हा एक मुबलक एक दहा ते बारा पंधरा अशा पद्धतीचा लोकसंख्येचा दाखला मिळतो आणि तो दाखला मिळाल्यामुळं आत्तापर्यंत गेल्या पंचवीस वर्षामध्ये त्या आंबेघर तर्फे कुडाळ या गावाला विकासाला खीळ बसलेले आहे. तसेच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आंबेघर तर्फे कुडाळ वरील बौद्ध वस्तीमध्ये एक दहा फुटाचा रस्ता एक पंधरा वीस वर्षापूर्वी त्या दहा फुटाच्या रस्त्यावर शासन दरबारी त्याची नोंद आहे. मात्र शासन दरबारी नोंद असताना त्याच्यावर खडीकरण झालेलं, खडीकरण होऊनही आज मितीला तो रस्ता दहा फुटावरनं तीन फूट आला आहे. तर तो सात फूट किंवा जो सहा फूट रस्ता चोरीला गेलाय की काय, का काय संबंधितांनी अतिक्रमण केलंय की काय, हाही आमचा महत्त्वाचा प्रश्न आहे. तो आम्ही तहसीलदार साहेबांना ती मागणी केलेली आहे की ते जे अतिक्रमण झालेले आहे, कुणी संबंधितांनी अतिक्रमण केलेलं असेल, आज भारत देश स्वातंत्र्य होऊन ही आज आंबेघर तर्फे कुडाळ हे गाव प्रार पारतंत्र्यात आहे. आम्ही जर शासनाचा कर भरतो तर आम्हाला लाईट, पाणी आणि रस्ता आणि आरोग्य ह्या मुबलक सुविधा प्रशासनानं देणं गरजेचं आहे. मात्र एवढ्या दिवस आम्ही प्रशासनाची वाट बघितली. आता मी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तहसीलदार साहेबांनी तलाठी यांना आदेश दिलेले आहेत की लवकर त्याचा प्र तपासणी अहवाल देण्यासंदर्भात सूचना केलेल्या आहेत. मात्र येणाऱ्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये जर तो आंबेघरमधील रस्त्याचं आमच्या बौद्ध वस्तीच्या नागरिकांना जर रस्ता तो दहा फुटाचा खुला करण्यात आला नाही तर महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आंबेघर जे कुटुंब आहेत सगळे त्यांना घेऊन मी आम तहसीलदार कार्यालयासमोर तीव्र असं आंदोलन छेडणार आहे. होणाऱ्या परिणामाच्या आणि नुकसानाची जबाबदारी ही प्रशासनावर राहील. एवढ्याच्या निमित्ताने इशारा देतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.